पुण्याच्या मुळा नदीला सध्या नाल्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. पिंपळे निलाख इथल्या मुळा नदीच्या प्रदूषणामध्ये प्रचंड वाढ झाली आहे. नदीमधील पाण्याची गुणवत्ता गंभीररित्या खालावलेली असून त्यामुळे पर्यावरण आणि आरोग्य धोक्यात आलंय. अकोल्यामध्ये जागतिक पाणी दिवसाच्या निमित्तानं शहरामधील मुख्य मार्गावर मोटरसायकल रॅली काढून पाणी जनजागृती केली जाते. दरम्यान जिल्हाभरात अकोला सिंचन मंडळद्वारे जागतिक पाणी दिवसाचा सप्ताह शाळा आणि कॉलेजेसमध्ये राबवला जातोय. याचं औचित्य साधून सकाळी सात वाजता अकोला शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयापासून रॅली काढण्यात आली आहे.
जागतिक पाणी दिवस आणि हा जागतिक पाणी दिवस संपूर्ण जगभरात साजरा केला जातोय. दरम्यान या वर्षीची नेमकी थीम काय आहे आणि जागतिक पाणी दिवस अकोल्यात कशा प्रकारचा साजरा केला हे जाणून घेण्यासाठी आपण अ, या कार्यालयात आहोत. तर काय सांगाल, नेमकी आज अ, रॅली काढली, काय सांगाल यावर?
अ, बा बावीस मार्च हा जागतिक जलदिन म्हणून अ, पूर्ण जगात सा- साजरा केला जातो आणि जलसंपदा विभागामार्फत अ, सोळा मार्च ते बावीस मार्च हे दरवर्षी जल जलजागृती सप्ताह म्हणून साजरा केला जातो. या सप्ताहामध्ये अ, पाण्याचे महत्त्व, पाणी पाणी बचत या विषयावर अ, आपण अ, कार्यक्रम घेत असतो आणि अ, शहरामध्ये पाण्याबाबत जागरूकता निर्माण व्हावी म्हणून अ, एक त्या सप्ताहामध्ये एक दिवस आपण रॅली रॅली काढतो. त्या निमित्तानं आज ही रॅली होती आणि या सोळा मार्च ते बावीस मार्च या सप्ताहामध्ये आपण वेगवेगळ्या शाळांमध्ये अ, आणि आमच्या पाटबंधारे खात्याच्या जे कमांड एरिया आहे त्यामध्ये आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत. शाळांमध्ये आपण चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा या प्रकारच्या स्पर्धा घेतल्यात, जेणेकरून लहान मुलांमध्ये पाण्याचं महत्त्व त्यांना कळावं आणि अ, पुढच्या पिढीला जे आता अ, म, पाण्याचा दुष्काळ वगैरे अ, होतो त्याबाबत त्यांना जागरूकता जागरूकता व्हावी, त्यांनी ते पाणी अ, कसं काटकसरीने वापरावं याबाबत त्यांना अ, कळावं या हेतूने आम्ही या- हे हे सगळे कार्यक्रम घेतलेले आहेत.
सर, यावर्षी थीम काय, काय सांगा?
यावर्षीची थीम ही दरवर्षीप्रमाणे पाणी बचत, पाण्याचा काटकसरीने उपयोग, कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त क्षेत्र भिजवणे आणि अ, त्या दृष्टीने जास्तीत जास्त पीक उत्पादन घेऊन अ, देशाचे जी डी पी मध्ये सुद्धा त्या, त्यामध्ये भर पडते आणि शेतकऱ्यांचं जीवनमान सुद्धा अ, उंचावतं. तर या दृष्टीनं अ, पाणी बचत ही आणि काटकसरीने वापर आणि प्रत्येक थेंबाचा वापर करून अ, पिकांची अ, व- हे करणे, अ, संवर्धन करणे हे आमचं थीम आहे.
हे होते जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल वसुलकर आणि त्यांनी माहिती सांगितली आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Akola.